पुन्हा एकदा माझ्या दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि मी माझ्या दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय. बुवा, पहिली ताकद तुझी गेली. तू जर जोर करतोस ना जोर, तर माझा नाचवला असता मी मोर. ए बुवा, तुझं काम नाही ते शक्ती_तुरा करणं. पहिला आधी मांजरासारखं डोळे झाकून दूध पितो आणि नंतर बघतो हुशारा करायला. ते माझ्याकडे चालत नाही बुवा. मी सोलला तर पहिल्या बारीपासून सोलतो, अशी माझी जात आहे. हे लोकांना ठाऊक आहे, ठाऊक आहे की नाही? म्हणून तुझ्यासारखे लाल करणारे भरपूर गेलेले. परवाच सांगितलंय की ज्यांची ज्यांची पिवळी केली ना तिथे हात आता बसलेले कार्यक्रम करतायत, विचारून बघा. शुभम दादा वाजव जरा खर करतो, त्याला घेणार. हा, वन टू थ्री स्टार्ट.
बुवा म्हणालेले आहेत की बारीची दारू संपली, तुम्ही तयारीत या. बुवा या जवळ, माझी तयारी दाखवतो, कारण आजच्या बारीची पार्वती आणि शंकर मी. परत बुवा म्हणून गेले, बुवा थोडस घ्या, मी दिलंय कुठं तुझ्या हातात? राजेश बुवा दिलंय का सांगा? अहो तर या देतो थोडं. हम्म अजून म्हणतो की पेपर सोडवायची तुला गरज आहे बुवा, तुझ्यासारखे लोंबडे लय गेले. पोपटपंची केलास म्हणजे तू शाहीर नाही, सप्तसुरांचा बादशाह आहेस. मी तुला मानत नाही. काय आहे तुझ्याकडे सांग. मी प्रथम बारीत जी गाणी गायली त्यांच्या कटिंग देणार हे बुवारे मला सांगतात. मागच्या बारीत म्हणून गेले की बुवा गाण्याची कटिंग द्यायची नसते, आज काय तुझी वाचा गेली? ए बुवा असं सांग ना, माझी पात्रता नाही म्हणून ते. आणि माझ्या प्रश्नपदाला तोड दिलेली आहे बुवाने म्हटलेलं आहे. हम्म वरती चढ. इश्क और प्यार का मजा लीजिए. इथं आला तर बुवा बुडबुडे येतील घालून तुझ्या. तिकडे शुभम दादा वाजवते ते त्यांना म्हणतात आमचे सुद्धा मित्र आहेत, ते वेळ घालवलं नाही, तुला वेळ तुमचा मिळालेला आहे, त्याच्यात काही ती घालायची तुमची नाही घातली म्हणून काय म्हणायचं बघा. अरे शक्तीचा नागडा तू खाऊ नको भाव, अरे बाबा तुझा धाव रे वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझा धाव वेड्या कोणाचं हे नाव,
बाबा तुझा डाव वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझा डाव वेड्या कोणाचं हे नाव,
शक्तीचा नागडा तू, शक्तीचा नागडा तू खाऊ नको भाव,
बाबा तुझा डाव वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझा डाव वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझा डाव वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझा डाव वेड्या कोणाचं हे नाव.
म्हणून काय म्हणतो बुवा बघ, आता पुढे कार्यक्रम तुमचे आणि माझे आहेत, सगळे थंडावणार. अरे तुझ्या हुशाऱ्या हे बुवा, तुझ्या हुशाऱ्या धावू नको साऱ्या घशात घालीने. माझ्याशी दोन हात करताना बुवा तुला आईचं दूध अजून आठवल.
अरे तुझ्या उशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन, अरे धरून नेम करीन गेम तुझ्या गांडीव मारीन. धरून नेम करीन गेम गांडीव मारीन.
धरून नेम करून गेम गांडीव मारीन, अरे धरून नेम करून गेम गांडीव मारीन.
अरे तुझ्या उशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन, तुझ्या उशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन.
अरे धरून नेम करून गेम गांडीव मारीन, अरे धरून नेम करून गेम गांडीव मारीन, अरे धरून नेम करून गेम गांडीव मारीन, अरे धरून नेम करून गेम गांडीव मारीन.
हॅलो राजू दादा, जरा शांत राजू, बेस कमी कर, बेस कमी कर, बेस कमी. हो, अरे शिळ खाणाऱ्याला म्हणतात पागल, चार चौघात बुवा तुला अरे माझा कुत्राच लागल. अरे होशील शिरजोर तू माझ्यापासून तुझंच भागल, आणि म्हणतात मर्द गडी मी, अरे तुला माझा काळा कुत्राच लागल. म्हणून काय म्हणायचं बघा, हुशारी चालायची नाही ग. ए बुवा, विषय शास्त्रान देणार नाही तर माझ्या कंप्लेंट जास्त असतात, मी सोडून दिलंय ते. तुझी हुशारी चालायची नाही ग, का फिरतेस माझ्या शिपाई ग, अशी फिरतेस कुत्री झाली समुतरी, तुझ्या बोच्यात कोण कोण राय ग.
बो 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 बो, कारण बांधलेलं आहे तिने. अच्छा बारीची कुत्री ही कुत्रा मी बुवा म्हणालेले, बोलले की नाही? तुझी हुशारी चालायची नाही ग, का फिरते समाजाशी बाई ग, अशी दिसते कुत्री झाली समुद्री बोचात ढेकून राय ग. अशी दिसते
कुत्री झाली अमुत्री बोचात कोण नाही ग, असे दिसते कुत्री झाली अमुत्री बोचात हुडकून नाही ग, दिसते कुत्री झाली अमुत्री बोचात हुडकून नाही ग, दिसते कुत्री झाली अमुत्री बोचात हुडकून नाही ग.
अरे अशी दिसते समुद्री झाली समुद्री बोचात ढेकून राय. ढेकनासूर नावाचा राक्षस होता बुवा. तुमचे गुरुवर्य तुमच्या सोबत आहेत, पाय धरून तुमचे पकडतात, म्हणजे बसतात खाली, त्याचा सुद्धा मान सन्मान ठेवा. स्वर मुरलीचा कळला तुला, मधुर हात घो कुंजवना, वृक्ष वेली भरून आली पुन्हा पुन्हा, गाई वासरे तल्लीन होती मधुचरणा, गाई वासरे तल्लीन होती मधुचरणा.
वासरे तल्लीन होती मधुचरणा, वासरे तल्लीन होती मधुचरणा, स्वर मुरलीचा कळला पुन्हा, मंजुळ नाद घुमतो कुंजवना, वृक्षवेली भरून आली पुन्हा पुन्हा कन्हैया, वृक्षवेली भरून आली पुन्हा पुन्हा गाई, वासरे तल्लीन होती मधुचरणा, गाई वासरे तल्लीन होती मधुचरणा, गाई वासरे तल्लीन होती मधुचरणा.
हा आलेलं पारितोषिक सांग राधे सांगता बावरली. खास शाहिरांसाठी वैदवी उर्फ गौरी याचकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक. कृष्ण सख्याची बात जडली, प्रेमरंगी तू रंगली, हो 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 हा हा हा. सांग राधे सांगता बावरली, कृष्ण सख्याची बात जडली, सांग राधे सांगता बावरली, कृष्ण सख्याची बात जडली, की तू रंगली, हो हे हे हे
प्रेमरंगी राधा रंगली, हो प्रेमरंगी राधा रंगली, हो प्रेमरंगी राधा रंगली, हो प्रेमरंगी राधा रंगली, हो.
हा वो म्हणाले की याचा हलवून उठत नाही. शिवलिंग रावणानं दिलं, आता तरी उठत नाही. तर बुवा काय करायचं ते सांगतो बघा, लक्ष असू द्या. हम्म. अरे नको ती मुंबई, नको तो गोवा, असं काहीतरी वायचालच होते सप्तसुरांचे बादशाह. विषय बुवा शास्त्राधाराने देतोय, लक्ष असू द्या. आहे प्रेमाचा तुझ्या कामाचा, अरे जरा हलवून बघशील काय, दिला हातामध्ये तुझ्या माझा रे, तुला गारगर वाटते काय?
तिला हातामध्ये तुला माझा गार वाटतंय काय, तिला हातामध्ये तुला गार गार वाटतंय काय,
दिला हातामध्ये तुझ्या माझा रे, गारगर वाटतंय काय? दिला हातामध्ये तुझ्या माझा तू गारगर वाटतंय काय?
तिला हातामध्ये गार गार वाटतंय काय, तिला हातामध्ये तुला माझा रे गार गार वाटतंय काय, तिला हातामध्ये तुला माझा रे तुला गार गार वाटतंय काय.
बुवा आरतीला या.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सर्वदा योग तुझे कारणी देह माझा पडावा.
हे उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
तुझा
हे अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा,
शिव भोला भंडारी, साई भोला भंडारी,
भोला भंडारी, साई भोला भंडारी.
शिव भोला, साई भोला, शिव भोला, शिव
भोला
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
हे गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.